जय महाराष्ट्र मित्रांनो, Mahiti Kamachi चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, pm kisan samman nidhi योजनेचा लाभ सर्व पात्र व्यक्तींना करून देण्यासाठी गाव पातळीवर मोहीम राबवण्यात येत आहे आणि लवकरच pm kisan योजनेचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार असून पंधरा जानेवारीपर्यंत शेतकरी बांधवांनी आवश्यक बाबींची पूर्तता करण्याचे आवाहन कृषी विभागातर्फे करण्यात आले आहे. त्या कोणत्या बाबी आहेत, असे कोणते काम आहेत जे तत्काळ करण्याची गरज आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर Mahiti Kamachi चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत सरसकट सर्व पात्र शेतकरी कुटुंबास दोन हजार रुपये प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात प्रतिवर्षी सहा हजार रुपये लाभ देण्यात येत आहे. लागवडीलायक क्षेत्रधारक, बँक खाती आधार संलग्न व योजनेचे के वाय सी केलेले शेतकरी कुटुंब pm kisan योजनेच्या लाभासाठी पात्र आहे. लाभार्थींची स्वयंनोंदणी व ई के वाय सीसाठी सर्व सामायिक सुविधा केंद्र म्हणजेच सी एस सी सेंटर, तर आधारसोबत लिंक बँक खाती उघडण्यासाठी इंडिया पोस्ट पेमेंट बँक यांनाही सहभागी करण्यात आले आहे. मित्रांनो, pm kisan योजनेच्या लाभासाठी बंधनकारक केलेल्या बाबींची पूर्तता केलेल्या लाभार्थींनाच योजनेचा लाभ केंद्र शासन अदा करत आहे. त्यामुळे भूमी अभिलेख नोंदणीनुसार जमिनीचा तपशील अद्ययावत न केलेल्या, बँक खाती आधारसोबत लिंक न लिंक व ई के वाय सी न केलेल्या लाभार्थींनी सदर बाबींची पूर्तता करून घ्यावी. यामध्ये भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत नसलेल्या लाभार्थींनी नोडल अधिकारी तसेच कृषी सहाय्यक त्यांची मदत घ्यावी. मित्रांनो, pm kisan योजनेचा सोळाव्या हप्त्याचा लाभ जानेवारी महिन्यात वितरित करण्याचे केंद्र शासनाचे नियोजन आहे. योजनेसाठी नोंदणी करणे, ई के वाय सी करणे, बँक खाती आधार क्रमांकास जोडणे या बाबींची पूर्तता योजनेचा सोळावा हप्ता वितरणापूर्वी शेतकऱ्यांनी स्वतः करायची आहे. यास्तव pm kisan योजनेच्या निकषांच्या अधीन राहून योजनेच्या लाभासाठी आवश्यक बाबींची पूर्तता करून घेण्याचे आवाहन राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना करण्यात येत आहे. तरी ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी आणि बँक खात्याला आधार नंबर जोडायचे बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर हे काम करून घ्यावे आणि त्या व्यतिरिक्त अधिक माहितीसाठी नजीकचे कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, कृषी मंडळ अधिकारी, कृषी ता तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क करावा. मित्रांनो, लवकरात लवकर पंधरा जानेवारीपर्यंत ही सर्व कामे करून घ्या, कारण pm kisan samman nidhi योजनेचा सोळावा हप्ता हा पंधरा तारखेनंतर पण जानेवारी महिन्यात कधीही येऊ शकतो. तारीख डिक्लेअर झाली की त्यावर सुद्धा मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. म्हणून तुम्ही जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो.